नमस्कार मंडळी, मी कृणाल पुजारे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, आता मी आहे डोंबिवलीला. तर आज आपण डोंबिवली मार्केटला जाणार आहोत, मच्छी मार्केटला. बघूया तिथे काय भेटतं आहे आणि त्याची आपण आज रेसिपी दाखवणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर या ब्लॉगमध्ये आपल्याला आज रेसिपी बघायला भेटणार आहे. चला जाऊ आपण मार्केटमध्ये. तर मंडळी, आपण आलो आहे मार्केटला. फिश बघू शकता तुम्ही, एक कालवा आहे तिथे. आपण कालवा घेत आहोत आता. तर मंडळी, आपण मार्केटमधून आलेलो आहोत आणि आपण बघा काय आणलंय, कालवा आणलेली आहे आणि बोंबील आणलेले आहेत. कालवा आणि
ते काढून दाखव. ती बंद कर.
बोंबील दाखवतो तुम्हाला काढून. मंडळी, हे बघा, एवढी आपण कालवा आणलेली आहेत मार्केटमधून आणि साईज पण बघू शकता. हे बघा, चांगल्या साईजची कालवा आहे, एकदम चांगली साईज आहे. आणि त्याच्यासोबत आपण बोंबीलही आणले होते. हे बघा, हे आहे बोंबील. तर याची आपण आज तुम्हाला रेसिपी दाखवतो. मंडळी, आपण आता कालवा एकदम स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, साफ करून घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी आता हे वाटण आहे तयार करून घेतलेलं. त्यानंतर हा टोमॅटो कापून घेतला आहे, ही लसूण आहे तुम्हाला. तर मंडळी, या वाटपामध्ये आपण सुकं खोबरं भाजलेलं आहे, त्यानंतर कांदा, लसूण असं मिक्स करून वाटण तयार करून ठेवलेलं आहे. हे बघा, तर फोडणी दिलेली आहे लसणाची. लसूण चांगली लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर फोडणीमध्ये आपण टोमॅटो ॲड करून घेतलेला आहे. आता टोमॅटो पण थोडा भाजून घेऊ. त्यामध्ये आपण गरम मसाला ॲड केलेला आहे, घरी बनवलेला गरम मसाला आहे. त्यानंतर हा आहे मालवणी मसाला, मालवणी बाचका मसाला, हळद. ते परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता वाटण ॲड करू. जे वाटण आपण बनवून घेतलं होतं ते ॲड करू. हे बघा, वाटण आता बघा, आता वाटण शिजलेलं आहे. आतमध्ये आता आपण कालवा ॲड करू. आपण स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहे कालवा, ती आता ॲड करू आत.
तर आपण आता कोकम ॲड करून घेऊ. चवीप्रमाणे आता मीठ घालून घेऊ थोडं. हे तर मंडळी आता झालेले आहे पाच मिनटं. बघूया आपण कालवं शिजली आहेत का एकदा. कालवं बऱ्यापैकी शिजलेली आहेत, मस्तपैकी शिजलेली आहेत. मस्त असा सुगंध सुटला आहे छान असा. मंडळी आपली कालवाची रेसिपी खाण्यासाठी तयार झालेली आहे. बघा, एकदम मस्त अशी रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला रेसिपीचा तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.